लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता सर्व चांदेकर हे कामानिमित्त बाहेर आलेले असतात, म्हणजेच ते देवदर्शनासाठी बाहेर आलेले असतात आणि आता त्याचवेळी खूप मोठं असं सत्य हे सर्वांसमोर येणार असतं. तर आता रोहिणीचा नवरा हा परत आलेला असतो आणि रोहिणीला तो बाहेर भेटलेला असतो. रोहिणीने तिच्या नवऱ्याला पाहताच लगेचच ती तिच्याकडे जात असते. रोहिणी म्हणत असते, तू इथं कसं काय? मला माहीत नव्हतं की तू या शहरात आहेस. तेव्हा रोहिणीचा नवरा म्हणतो की मी काही वर्षांपासून इथेच आहे आणि याच शहरामध्ये काय आहे ना, मला खूप कामं असतात आणि त्यामुळे इकडे तिकडे जावंच लागतं आणि विशेष करून परदेशामध्ये. तर आता कलाला खूप मोठा गैरसमज झालेला असतो आणि त्या गैरसमजामुळेच ती अद्वैतला काहीही बोलत नसते. कला खूप नाराज असते. तर इकडे रोहिणीचा नवरा म्हणत असतो की रोहिणी, तू आधी जशी होतीस अगदी तशीच दिसत आहेस. तेव्हा रोहिणी म्हणते, हो, पण तू खूप बदलला आहेस, तू खूप मोठा माणूस झाला आहेस. तुला माहिती आहे का इतक्या वर्षानंतर तुला बघून मला कसं वाटतंय? तेव्हा रोहिणीचा नवरा म्हणतो की पण रोहिणी, मला पाहून तुला असं वेगळं का वाटतंय? तुला आठवतंय ना, तूच मला सोडून गेली होतीस. तेव्हा रोहिणी म्हणते की मला जायचं नव्हतं यशराज, परंतु परिस्थितीच अशी होती की जर मी तुला सोडून गेली नसते तर आता आपण जिवंतच नसतो. तेव्हा यशराज म्हणतो, रोहिणी तुला माहीत आहे का, वेळ ही प्रत्येकाची बदलत असते आणि त्यावेळेस माझी वेळ खराब होती आणि आता ती बदलली आहे. रोहिणी म्हणते, ते तर मला दिसतच आहे, तू खूप मोठा व्यक्ती झाला आहेस. तेव्हा यशराज विचारतो, बरं आपला राहुल कसा आहे? तेव्हा तिथे रोहिणी आता थोडीशी इमोशनल होते, कारण राहुल हा खूप मोठा डाव खेळत असतो. राहुल हा घराबाहेर पडलेला असतो आणि आता त्याने खूप मोठी खोटी बातमी सगळीकडे पसरवलेली असते आणि त्यामुळे रोहिणीला आणि सर्व चांदेकरांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती बातमी म्हणजे त्याच्या स्वतःच्या मोठ्या ॲक्सिडेंटची आणि मृत्यूची. राहुलने त्याच्या एक व्यक्ती शोधून आणलेला असतो आणि त्याचा ॲक्सिडेंट झाल्याची बातमी सगळीकडे पसरवलेली असते. आणि आता सर्व चांदेकरांना आणि खास करून रोहिणीला वाटत असतं की राहुल हा जिवंत नाहीये, परंतु यामागे राहुलचं खूप मोठं कारस्थान असतं आणि तो घराबाहेर थांबून खूप खूप मोठा चांदेकरांसोबत गेम खेळत असतो. तर तिथे रोहिणी सांगत असते की आपला राहुल या जगात नाहीये, तो आपल्याला सोडून गेलाय. हे ऐकताच यशराजला खूप मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, राहुल हे सगळं काही कसं झालं आणि केव्हा झालं? तू मला सांगितलं का नाहीस? तर इकडे नैना आता त्या दोघांना लपून छपून पाहत असते. तिथे रोहिणी म्हणत असते की आता कोणीही आपल्या मुलाला परत आणू शकत नाही, तर इकडे नैना विचार करत असते की या रोहिणी मॅम असं कोणतं महत्त्वाचं बोलत आहेत आणि ते दोघेजण इतकं जवळजवळ का उभारले आहेत. तर इकडे आता सर्व चांदेकर घरती जाणार असतात आणि सोहम गाडी आणायला गेलेला असतो. तर सरोज आणि नैना या एकत्र येऊन कलाविरोधात खूप मोठं कारस्थान करणार असतात आणि त्या दोघीजणी एकत्र आलेल्या असतात. इकडे सरोज नैनाला म्हणत असते की चल नैना, आपल्याला यांच्या आधी घरी जायला हवं, कारण आपल्याला कलाचं स्वागत करायचं आहे ना. नैना म्हणते हो. तर इकडे रोहिणी आणखीन त्याच विचारांमध्ये बसलेली असते. ती आता चांदेकरांच्या घरामध्ये बसलेली असते. इतक्यातच तिथे आबा येतात आणि ते म्हणत असतात की मला माहिती आहे यशराजच्या अशा अचानकपणे परत येण्यामुळे तू खूप अपसेट आहेस ना, तुला खूप त्रास होत असेल. तेव्हा रोहिणी म्हणते हो आबा, मला खूपच जास्त त्रास होत आहे. तुम्ही सर्व काही विसरला असाल परंतु मी नाही. तेव्हा आबा म्हणतात रोहिणी, मी सुद्धा काहीही विसरलेलो नाहीये. मला चांगलंच आठवतंय की खूप वर्षांआधी तू आणि तुझा नवरा माझ्याकडे काही पैसे मागण्यासाठी आला होतात आणि मी तुम्हाला नकार दिला होता. तर तिथे रोहिणी म्हणत असते की आबा, जर तुम्ही मला त्या दिवशीच पैसे दिले असते तर आमचं खूप काही झालं असतं. बघितलं ना, आज यशराजच्या त्या स्वप्नांमुळेच तो किती मोठा माणूस बनलेला आहे. तेव्हा तिथे आबा म्हणत असतात की रोहिणी, तू जर तेव्हाच यशराजची चांगली साथ दिली असतीस तर तू त्याच्यासोबत खूप मोठी झाली असतीस आणि आज तुमचा संसार खूप सुखाचा चालला असता. परंतु तू तसं नाही केलंस. तुला फक्त आरामदायी जीवन पाहिजे होतं आणि त्याचसाठी तू त्याला सोडलंस आणि आता काय होतं हे तर तू पाहतच आहेस. तुला नात्यांची कदर करणं कधी जमलंच नाही. तर तिथे रोहिणी आता तिच्या चुकीचं खापर हे आबांवरती फोडत असते आणि ती म्हणत असते जर आबा तुम्ही आम्हाला त्याच वेळेस पैसे दिले असते तर मला आता माझ्या यशराजपासून असं वेगळं व्हावं लागलंच नसतं. आम्ही आमचा बिझनेस सुरू करण्यासाठी तुम्हाला थोडेसे पैसे मागत होतो तर हे तुम्ही आमचं ऐकूनसुद्धा घेतलं नाही. तुम्ही असं का केलं मी तुम्हाला सांगते, कारण तुम्हाला मला चुकीचं सिद्ध करायचं होतं. तुम्हाला मला हे दाखवून द्यायचं होतं की माझा यशसोबत लग्न करण्याचा निर्णय हा चुकीचा होता. तुम्ही फक्त माझं आयुष्य कसं बरबाद होईल हेच बघितलं आणि तुमच्यामुळे माझं आयुष्य काय बनलं आहे. आज कोणीही माझ्याजवळ नाहीये. अभिनंदन आबा, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे झालं आहे. तुम्हाला माझं आयुष्य खराब करायचं होतं ना, मग अगदी तुमच्या मनाप्रमाणे झालं आहे. जर आबा तुम्ही माझी मदत तेव्हाच केली असती तर मी आज खूप आनंदामध्ये असते आणि माझा राहुलसुद्धा माझ्याजवळ असला असता. असं म्हणत रोहिणी आता तिथे खूप रडत असते.
तिथे आबांना देखील खूप वाईट वाटतं. तिथे आबा म्हणत असतात, रोहिणी. इतक्यातच रोहिणी म्हणते, राहू दे आबा, आता खोटी काळजी करण्याची गरज नाहीये, असं म्हणत ती बाहेर निघून जाते. तर आता अद्वैतची तब्येत खराब असल्यामुळे कलाही अद्वैतला गोळ्या औषधं देत असते आणि कलाही आता अद्वैतची खूपच जास्त काळजी घेत असते. तर इतक्यातच तिथे सरोज आलेली असते आणि ती म्हणत असते, मला माहिती आहे अद्वैत आता एकदम ठीकठाक आहे, परंतु अद्वैतची तब्येत आणखीनही बरी झालेली नाहीये, त्याने रूममध्ये जाऊन आराम करावा असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती अद्वैत लगेचच रूममध्ये जातो. तर आता मालिकेमध्ये एक वेगळाच ट्विस्ट येणार असतो, म्हणजे अद्वैत हा आता त्याच्या मनातील सर्व काही कलाला सांगणार असतो. अद्वैत हा त्याच्या मनातील कलाला सांगत असताना तिथे ऐनवेळी नैना आलेली असते आणि अद्वैत पाठीमागे पाहत असतानाच कला तिथून निघून गेलेली असते आणि आता अद्वैत समोरही नैना असते आणि अद्वैत आता त्याच्या मनातील जे काही बोलत असतो ते नैना ऐकत असते. अद्वैत म्हणत असतो की कला, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, मी तुझ्याविना जगूच शकत नाही. परंतु तिथे कला नसतेच, कला ही बाहेर गेलेली असते आणि आता जेव्हा कला तिचं काम झाल्यावरती तिच्या रूममध्ये येते तर आता तिथेच कलाचा खूप मोठा गैरसमज झालेला असतो. अद्वैत हा नैनाला काहीही बोलत असतो. तिथे कलाला ते पाहून खूप वाईट वाटतं आणि अद्वैत माझ्यासोबत असं का वागत आहे हे कलाला कळतच नाही. कला तिथे आता खूप चिडते आणि ती रागाने आता तेथून निघूनच जाते. तर आता अद्वैतला जेव्हा समजतं की त्याच्यासमोर ही नैना होती तेव्हा अद्वैतला खूप मोठा धक्काच बसतो आणि त्याला आता सर्व काही सत्य समजतं. तर आता अद्वैत कलाचा हा गैरसमज कसा दूर करणार आणि कलाचा राग शांत होणार का हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत.